नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासमोर मद्रास उच्च न्यायालयाने दिलेला अतिशय महत्त्वाच्या निर्णयाची माहिती घेऊन आलेलो आहे. आपण जेव्हा ज्येष्ठ होतो, वार्धक्य आपल्याला ग्रासून जातं आणि आपल्याला आपले दैनंदिन बँकिंग व्यवहार करता येत नाहीत. अशा वेळेला साहजिकच आपण आपली सगळी संपत्ती आपल्या मुलाबाळांच्या नावाने करून त्यांनी आपला सांभाळ करावा अशी अपेक्षा करतो आणि इथेच खरा प्रश्न सुरू होतो. अशा अनेक केसेस आहेत की एकदा मुलांच्या नावावर तुम्ही तुमची संपत्ती करा, भले मग तुम्ही तुमचा घर करा, प्रॉपर्टी करा, मुव्हेबल किंवा इमुव्हेबल प्रॉपर्टी करा, बँकेतले पैसे करा, फिक्स डिपॉझिट करा, शेअर्स करा, परंतु नंतर मात्र एकदा मुलांच्या नावावरती झाल्यावर प्रश्न सुरू होतात. मुलं आई वडिलांच्याकडे आणि ज्येष्ठांच्याकडे दुर्लक्ष करतात. अशीच एक केस तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना माझी विनंती आहे की हा चॅनेल त्यांनी सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पाहूया काय झालेलं आहे या केसमध्ये. तर या केसमध्ये सरोजिनी नावाची एक ज्येष्ठ महिला आहे. तिच्या पतीच्या निधनानंतर पतीची सगळी संपत्ती साहजिकच तिच्या नावावर आली. पतीने 80 लाखाची एक फिक्स डिपॉझिट आणि 90 लाखाची दुसरी फिक्स डिपॉझिट अशा दोन फिक्स डिपॉझिट तिच्या नावाने केल्या होत्या. परंतु पतीच्या निधनानंतर तिला एक मुलगा आणि एक मुलगी होती. तर मुलगा आणि मुलीने दोघांनी मिळून एक डीड केलं आणि ह्या ट्रान्सफर डीडनुसार, ज्याला सेटलमेंट डीड म्हणतात, ते सेटलमेंट डीड केलं आणि या सेटलमेंट डीडनुसार सगळी संपत्ती मुलाने आणि मुलीने आपापसात वाटून घेतली. त्याप्रमाणे मुलीने फिक्स डिपॉझिट देखील निम्म स्वतःच्या नावावर घेतलं, मुलाने निम्म फिक्स डिपॉझिट घेतलं. कालांतराने असं झालं की मुलीने आणि मुलाने जेव्हा हे सेटलमेंट डीड केलं होतं त्यावेळेला एक असा समझोता करार केला होता की आईला या फिक्स डिपॉझिटवरचं जे व्याज आहे ते दर महिन्याला मुलगी देईल आणि मुलगा देखील देईल. परंतु मुलीने मात्र एकदा पैसे मिळाल्यानंतर आईच्या नावाने ते व्याज देण्याचं बंद केलं. साहजिकच सरोजिनी देवी म्हणजे आई ह्या आपल्या ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनल पुढे गेल्या आणि त्यांनी ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनल पुढे अर्ज केला की मुलीने मला फसवून माझ्या नावाच्या असलेल्या सगळ्या फिक्स डिपॉझिट तिच्या नावाने केल्यात आणि अशा रीतीने मी माझे लाखो रुपये, माझी ज्वेलरी म्हणजे माझे दागदागिने मुलीला दिलेले आहेत आणि मुलगी माझा आता सांभाळ करत नाही. आपल्याला माहिती आहे की maintenance and welfare of parents and senior citizen act म्हणजे माता पिता यांच्या कल्याणाचा आणि निर्वाहाचा हा जो कायदा आहे 2007चा, याच्या कलम 23 नुसार जर आईवडिलांनी आपल्या मुलांना किंवा नातेवाईकांना तुम्ही माझा सांभाळ कराल ह्या अटीपोटी जर आपली संपत्ती दिली तर ती संपत्ती जर त्या मुलांनी आईवडिलांचा सांभाळ केला नाही तर ती संपत्ती त्या मुलांना परत आईवडिलांना या कायद्याच्या कलम 23 नुसार द्यावी लागते, हे आपल्याला माहिती आहे. तर याच कायद्यानुसार आईने सरोजिनी देवींनी मद्रासमध्ये अर्ज केला सब डिव्हिजनल ऑफिसर पुढे. सब डिव्हिजनल ऑफिसर पुढे जेव्हा हा अर्ज आला तेव्हा तो सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणजे ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाच्या सब डिव्हिजनल ऑफिसरने सांगितलं की आईला पेन्शन मिळते, आई मुलाकडे राहते आणि म्हणून आईला आता पैशाची गरज नाही. जर आईला पैशाची गरज नसेल तर आईने ही संपत्ती मुलीकडनं का घ्यावी आणि मुलीने तरी तिला का द्यावी, म्हणून आम्ही आदेश देऊ शकत नाही. सेक्शन 23 नुसार आईला तिने मुलीला दिलेली जी संपत्ती आहे म्हणजे लाखो रुपयाचं फिक्स डिपॉझिट आहे ते परत मिळणार नाही असा आदेश दिला. त्याच्या विरुद्ध आई सरोजिनी देवी कलेक्टरांच्याकडे गेली आणि कलेक्टरांकडे अपील करून त्यांनी परत हेच सांगितलं की मी बेड रिडन आहे, माझा वैद्यकीय खर्च खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून मला हे पैसे हवेत आणि जे मी मुलीला दिलेत आणि तिने मला प्रॉमिस केलं होतं की मी तुला सांभाळेल आणि तशी प्रॉमिसरी नोट देखील त्या मुलीने 7 जानेवारी 2019 रोजी लिहून दिलेली आहे आणि ती स्वतःच त्या प्रॉमिसरी नोटचा भंग करते. म्हणून ह्या सेक्शन 23 नुसार माता-पितांच्या कायद्यांच्या सेक्शन 23 नुसार मला माझी संपत्ती म्हणजे माझं फिक्स्ड डिपॉझिट जे मुलीला दिले ते परत करा. परंतु कलेक्टरने देखील तिचा हा अर्ज ऐकला नाही आणि तो अर्ज नामंजूर केला आणि त्याला कुठलेही पैसे मुलीच्याकडनं कुठलेही पैसे तिला परत देण्याचा आदेश दिला नाही. त्याच्या विरुद्ध मग सरोजिनी देवी ह्या मद्रास उच्च न्यायालयाकडे गेला आणि मद्रास उच्च न्यायालयाकडे नुकतीच ही केस वर्ग झाली होती आणि त्याचा हिअरिंग देखील झालं. ह्या सगळ्याचे डिटेल्स तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळतील. तर मद्रास उच्च न्यायालयाने जेव्हा ह्या सगळ्या केसमध्ये तथ्य तपासली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की मुलाने आणि मुलीने आईला आपण सांभाळ करू अशी एक प्रॉमिसरी नोट 7 जानेवारी 2019 रोजी लिहून दिली होती आणि त्याच्यानंतर मुलीने मात्र आईला व्याज देण्याचं नाकारलेलं आहे. त्यावेळेला मद्रास उच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वाचा निष्कर्ष काढलाय. आपल्याला माहिती आहे की सेक्शन 23 मध्ये तुम्ही माझा सांभाळ कराल अशी अट आई वडिलांनी बक्षीसपत्रामध्ये किंवा रिलीज डीडमध्ये किंवा सेटलमेंट डीडमध्ये लिहिणं गरजेचं आहे असं आपल्या सगळ्यांना वाटतं. परंतु तसं नसेल तरी देखील तुम्ही तुमची संपत्ती तुमच्या मुलांच्याकडनं परत घेऊ शकता. ह्या केसमध्ये नेमकं तेच झालं आहे, कारण ह्या केसमध्ये प्रॉमिसरी नोटमध्ये मुलाने आणि मुलींनी लिहून दिलं होतं की आम्ही सांभाळ करू आणि इथे त्या मुलींनी पैसेच द्यायचं नाकारलं आणि पैसे देण्याचं नाकारल्यामुळेच मद्रास उच्च न्यायालयाने सांगितलं की इथे त्यांनी प्रॉमिसरी नोटचा तर भंग केलेला आहेच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की maintenance and welfare of parents and senior citizen act ह्या कायद्याची जी उद्देशिका आहे किंवा ह्या कायद्याचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे, उद्देश आहे, तो मुळी ज्येष्ठांचं कल्याण आहे आणि ज्येष्ठांच्या कल्याणासाठी केलेला हा कायदा आहे. जेव्हा लोकांच्या कल्याणासाठी कायदेमंडळ कायदा करते तेव्हा त्या कायद्याचा उद्देशच मुळात कल्याणकारी असतो आणि म्हणून जेव्हा अशा कायद्यांचे अर्थ लावायचा प्रश्न येतो आणि त्या कायद्याच्या एखाद्या विशिष्ट कलमातनं दोन प्रकारचे अर्थ निघत असतील, त्यातला एक प्रकारचा अर्थ जर ज्येष्ठांच्या विरुद्ध जात असेल आणि दुसऱ्या प्रकारचा अर्थ जर ज्येष्ठांच्या बाजूने लागत असेल तर ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने त्या कायद्याचा फायदा ज्येष्ठांना व्हावा म्हणून त्या पद्धतीने त्या कायद्यांचा अर्थ लावावा आणि तसे नियम तसे करून त्या पद्धतीने ज्येष्ठांना फायदा होईल इथे बघावं. इथे ह्या केसमध्ये मद्रासमधील ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने आईला तिचे फिक्स डिपॉझिटचे पैसे मुलीकडून घेण्यासाठी नकार दिलाय. हा संपूर्णपणे चुकीचा निर्णय आहे. कलेक्टरांनी देखील तो निर्णय नाकारला, तो देखील चुकीचा आहे. म्हणूनच मेंटेनन्स अँड वेलफेअर ऍक्टमध्ये section 23 नुसार जर एखादा ज्येष्ठ नागरिक आपली संपत्ती परत मागायला आला असेल आणि बक्षीसपत्रात किंवा सेटलमेंट डीडमध्ये तुम्ही मला सांभाळ कराल अशी अट जरी नसेल तरी देखील त्या ज्येष्ठ नागरिकांना तसे पैसे त्यांच्या मुलांच्याकडनं परत देण्याचं कर्तव्य आणि जबाबदारी ही कलेक्टरांची आहे किंवा डेप्युटी कलेक्टरांची आहे, कारण हा कायदाच मुळात कल्याणकारी आहे. सुदेश चिकारा केसमध्ये असो किंवा उर्मिला दीक्षित केसमध्ये असो, त्याचप्रमाणे केरळमधील देखील राधामणी केसमध्ये देखील हेच सांगितलेलं आहे. ह्या तिन्ही केसेसचा हवाला देत मद्रास उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी आता स्पष्टपणे सांगितलं की जरी बक्षीसपत्रामध्ये, सेटलमेंट डीडमध्ये किंवा कुठल्याही ट्रान्सफर डीडमध्ये अशी अट नसेल तरी देखील आई वडील आपल्या मुलांना दिलेले पैसे, संपत्ती, मग ती इमुवेबल असो किंवा मुवेबल असो, ते परत मागू शकतात. ह्या केसमध्ये मुलींनी सांगितलं होतं की ह्या section 23 नुसार फक्त इमुवेबल प्रॉपर्टी आई वडील मागू शकतात, परंतु मद्रास उच्च न्यायालयाने सांगितलं तसं काही नाही. पैसे असतील म्हणजे मुवेबल प्रॉपर्टी असेल, चल किंवा अचल दोन्ही प्रकारची संपत्ती ह्या कायद्यानुसार आई वडिलांना परत द्यावीच लागेल. अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. घराघरांमध्ये हे चालू आहे, अनेक तंटे देखील याच्यावर चालू आहे, म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ केला आहे. काही प्रश्न असेल तर जरूर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यात महत्त्वाचं की अजूनही जर तुम्ही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयावर. धन्यवाद.